वी लर्न इंग्लिश फॉर क्लास फोर आम्ही इंग्रजी शिकतो इयता चौथीसाठी निर्मिती सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे प्रस्तुती शिक्षण विभाग जिल्हा परिषद अहमदनगर लेसन सिक्स्टी थ्री पाठ त्रेसष्ट रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा सुनीता मावशी तिकड़े बघ त्या तिकडे मला एक नदी दिसतेय हो खरच इतक्या उंचावरून किती दूरवरच दिसत नाही रंजना ते बघ तिथे नदीवरचा पूल किती छोटासा वाटतं एवढ्या उंचावरून रेडिओ ऐकणाऱ्यांनो तुम्ही ओळखलंच असेल आम्ही कुठे आहोत ते आठवतं आहे ना रंजना संतोष दादा आणि मी उरूस बघायला आलो होत इथे उंचावर आम्ही कसे पोचलो ओळखा भाऊ कुठे बसलो आहोत बरोबर ओळखलत का तुम्ही जत्रेत बघितलं असेल जायंट व्हील उंच जाणारा पाळणा त्यात बसलो आहोत आम्ही किती दूर दूरच दिसते रंजना कॅन यू सी द रिव्हर येस आय कॅन सी द अँड द ब्रिज आय कॅन सी अ हिल लुक आय कॅन सी मेनी हिल्स मेनी म्हणजे खूप ना खूप डोंगर दिसत आहेत आय कॅन सी मेनी ट्रीज I can see many clouds. White clouds. Good Santosh. White clouds. Pandre Dug. Look, Santosh, can you see that bird? It is very big. It is a Garud. It is an eagle. Garud Pakshala Eagle Mantat. The eagle is flying. Yes, the eagle is flying. Fly, Manje Udne. The eagle is flying.

I don't like it. <laughs> <laughs> Round, manje goal. Up, manje war. Down, manje khali. Okay, now, what do you want to do? Motorcycle. Let's see the motorcycle. Where? Mot kakuamade. a funerary motorcycle stay लुक लुक सुनीवशी तिला भीती वाटत असेल का इट शी स्केड येस शी मे बी स्केड घाबरत असेल सुरुवातीला पण हळूहळू भीती कमी होत असेल मज्जा येत असल्यासारखी हस्तीये ती बर इथे गावामध्ये माझं काही काम आहे तिथे जाते मी पाच वाजता निघायचंय आपण परत जायला इथे पोलीस चौकीजवळ भेटूया हा आपण किती वाजता भेटायचंय फाईव्ह ओ क्लॉक येस वी विल मीट ॲट फाईव्ह ओ क्लॉक सी यू बाय सुनीता मावशी बाय नाव रंजना अँड संतोष व्हॉट डू यू वॉन्ट टू डू Are you hungry? Do you want to eat? Mm, hungry? Yes, hungry. I am hungry. So, what do you want to eat? I want bhaji. I also want bhaji. And I am thirsty. I want tea. I can see a tea shop and a bhajiwala. Yes, let's go. थ्रोइंग अ बॉल ऍट सम टिन्स हो तो खेळ तीनदा बॉल टाकून ते डबे पाडायचे प्रत्येक डब्याला दहा गुण मिळतात मग शंभर गुण मिळाले तर बक्षीस मिळतं मंजे दोन डबे पाडले तर वीस गुण पांच डबे पाडले तो पन्नास असं यस यस यू थ्रो द बॉल थ्री टाइम्स एंड मेक द टिन्स फॉल डाउन यू गेट टेन पॉइंट्स फॉर ईच टिन ओके वी विल काउंट द पॉइंट्स इन इंग्लिश कम ऑन मी फर्स्ट गुड रंजना सी थ्री टिन्स हो तीन डबे पड़ले म्हणजे किती गुण टेन ट्वेंटी थर्टी थर्टी पॉइंट ओके रंजना वन्स मोर थ्रो द बॉल वन मोर टाइम रंजना आधीचे तीस गुण आणि वर चाळीस पन्नास साठ सत्तर आता येस सेवन्टी पॉइंट कम ऑन रंजना यू कॅन गेट हंड्रेड रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो रंजनाला शंभर गुण मिळवता यायला अजून किती डबे पाडायला लागतील तुम्ही सांगा बघू फर्स्ट बॉल थ्री टिन्स टेन ट्वेंटी थर्टी सेकंड बॉल फोर टिन्स फॉर्टी फिफ्टी सिक्स्टी सेवन्टी नाव थर्ड बॉल पाडले तीन डबे पाडले ऐंशी नव्वद शंभर यस yes, गुड रंजना यू हेव गॉट हंड्रेड पॉइंट्स बघ तुला बक्षीस देते तो माणूस काय देते तो भावली मी ती भावली तनुला देणार पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल आय कॅन सी अ रिव्हर आय कॅन सी टू ट्रीज I can see some hills. I can see many clouds. I can see a bridge, some hills, and many clouds. रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं ना का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आतापर्यंत शिकलेले काही नवीन इंग्रजी शब्द पुन्हा एकदा ऐका नंतर तुम्हाला ते म्हणायचे आहेत ट्री म्हणजे झाड सन म्हणजे सूर्य क्लाउड म्हणजे ढग हिल म्हणजे डोंगर रिवर म्हणजे नदी ब्रिज म्हणजे पूल आता मी हे शब्द वापरून एक एक वाक्य मराठीत म्हणीन तुम्ही ते वाक्य इंग्रजीत म्हणायचे घंटा वाजली की टीचर एका मुलीला उभं करतील इंग्रजीत म्हण मला काही झाड दिसत आहेत मला काही झाड दिसत आहेत आय कॅन सी सम ट्रीज शाबास. घंटा वाजली की टीचर दुसऱ्या एका मुलाला उभं करतील इंग्रजीत म्हण मला एक पूल दिसत आहे कॅन सी अ ब्रिज असंच म्हणालास ना शाबास बरं आता थोडा वेगळा सराव करूया सम क्लाउड्स म्हणजे काही ढग आणि अ क्लाउड म्हणजे एक ढग हे तुम्हाला माहीतच आहे मेनी क्लाऊज म्हणजे खूप ढग लक्षात ठेवा हां आता मी एक वाक्य इंग्रजीत म्हणते तुम्ही सगळ्यांनी एकत्र एक मराठीत म्हणायचे वाक्य नीट ऐका आय कॅन सी मेनी क्लाउड्स मला खूप ढग दिसत आहे बरोबर म्हणालात ना शाबास. मेनी म्हणजे खूप आता मी मराठीत वाक्य सांगणार आहे ते तुम्ही इंग्रजीत म्हणायचे घंटा वाजली की टीचर एका मुलीला उभं करतील खूपला शब्द आहे मेनी वाक्य ऐक आणि इंग्रजीत सांग मला खूप डोंगर दिसत आहेत I can see many hills. असंच म्हणालास ना गुड घंटा वाजली की टीचर दुसऱ्या एका मुलाला उभं करतील वाक्य आहे मला एक नदी दिसत आहे I can see a river. असंच म्हणालास ना आता पुढची पंधरा मिनटं टीचर सराव घेतील मेनी म्हणजे खूप सम म्हणजे काही हे दोन शब्द वापरून तुम्हाला इंग्रजीत वाक्य देतील ती वाक्य तुम्ही मराठीत सांगा आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी आय सो शिक्षक बंधू भगिनींनो या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात